रंगा रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून रे.
रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून
रंगा रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा.
सोडून.
हा
रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून.
आओ चाली पॉइंट रंगा रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळ सोडून.
वा गेल्या गोकुळ सोडून. शाबास.
हे मुकाबला डायरेक्टर हो कुळशी गवळणचा रंगा रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा.
हा वा देखणी रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून.
गवळण म्हणती सोमनामय
भाई बोल.
तिचा कुठे आहे मुकाम रे ओ रे ए
गवळणी गेल्या गोकुळा सोडून. रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून.
एक गवळण लाल रंग कोणी किला तिचा ओ भंग हो.
रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून.
बाप हा
रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून.
आओ धणियान हाते ती मसळ तो जमेनी, धणियान लाते ती चकदू लागत, धणियान लाते ती मसळू लागत, इंदून लाते ती मसळेशिवाय इंदून बी निकळे पुरो विदर्भ जाणली तो
हॅलो. आहा वा आहा वा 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 हा
भजन कच भजन.
हम्म
आणि मग मुकाबला रो डायरेक्ट तीन दिवस उतरीम
वा.
मुकाबला आरतम बाई मनक्या सोबत मुकाबला करू रा,
चालू विषय सुभाष किसन राठोड रेवाळा पुणे इंदूर समिती एकावन्न रुपया दे माय. धन्यवाद धन्यवाद.
तमन्यान बाई मनक्या सोबत मुकाबला करू येर हुडियांग मुकाबला.
वा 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 वा
ओहो करेल रंग रंग जागवाला
शाबास. काही रे गेल्या गोकुळा सोडून.
दुसरी गवळण निळा रंग
ए भाई बोल.
ती पाहुणे झाले दंग हो. ए हे आओ लक्ष्मण खिरू राठोड पुजारी ये महाराजे सामुती एकवीस रुपया बहुमान होता. धन्यवाद बेटी मन समती आशीर्वाद.
इंदूर सातोसात जगदीश सुभाष राठोड इंदूर समिती एकावन्न रुपया. ज्ञानेश्वर शेषराव राठोड इंदूर समिती एकावन्न रुपया दे माया. धन्यवाद धन्यवाद.
हा एकावन्न रुपया बहुमान होता. धन्यवाद बेटी मन समती आशीर्वाद.
वा
चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. तिसरी गवळण पिवळा रंग
वाय.
तिने केला तिचा दंग हो.
रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून रंगाच्या गवळणी गेल्या गोकुळा सोडून.
ए आओ बेसरमेरो फुल कधीच कामी आहे नी रा. बेसरमेल लगार काम छे नी रा.
हा
बेसरमेल कधी फेक दो पाणी पडगो की हुगा जुओ.
शबास रे. चालू विषय लक्ष्मण खिरू राठोड पुजारी इंदूर समिती एकवीस रुपया दे माया. धन्यवाद धन्यवाद. भैया ये एकावन्न रुपया खेरचा. बाळू शंकर चव्हाण बाळू शंकर चव्हाण रेवाने एक तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया दे माया. धन्यवाद धन्यवाद.
हरिभक्त पारायण भिक्कूजी महाराज हिंदू समिती एकावन्न रुपया बहुमान होतं. धन्यवाद बेटी पण समिती आशीर्वाद.
वा
चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. खेते माई एक केनारच केनाच कच काय कच विचूकच खेते विचूरच आणि विचू केनार कच काय कच તમારે एवढी विचू हे खेते मारी विचूच ये इंदून घलटून लागत डांबरे ले जान.
इचू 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 हा हवा हम्म जण निकळे नाही हो.
खेते मार पुंजाला जागेर जत मेलो जागेप निकळचू
हवा बिचवा
जागेप निकळचू वन जर न निकळे देर हे हम्म डांबर रोडे पर मला दम टायर घाले रुचेन टायर घाली रात भरे.
हा हा शबास रे. हा वा
आप काय येगो याडी हो
काय हे गो
आज काय येगो
हॅल
खेते ए थोडा मार सम ध्यान दो तम.
हो काही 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 ना यस हा S D J sound system. हा <laughs> वर केळोच बिहारो एक साऊंड सिस्टीम बरोबर चाल रो कोणी करेन एकवीस रुपया.
एकच नंबर एकच नंबर आप एक हा परबाती मार हात्या जाय थोडी जाय तर मार खाले चले जाऊन मग.
हा हो नाही वा काही
हा करे खेते मायरो कोई कामेरो
वा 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 वा
खेते मायरो इता का काय कामेरो
तेथे बाहेर मी काही कामेरो
ए हे
बाहेर मी काही कामेरो
खेते मायरो इचका काय कामेरो.
ए
खेते मायरो इचका काय कामेरो.
खेते मायरो इथं काय कामेरो. खेते मायरो इथं काय कामेरो.
खेते मायरो इचका काय कामेरो.
काही कामेरो.
डांबरे प्ले जारोन टायर घालेर कामेरो.
वा आहा.
हा धुडे मायरो मिटका काय कामेरो.
वा भाई.
गाळे मायरो मिटका काय कामेरो.
खेते मायरो इथं काय कामेरो. खेते मायरो इथं काय कामेरो.
आओ हो हो हो. हरी राठोड मारला गुंडा इंदू समती एकावन्न रुपयारो बहुमान होतं. धन्यवाद.
वा
बेटी म्हणून समती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. गाळे माहेर मिटको काही काम करणी ना. किचड खावत रे, किचड खाऊ, ओ धूड खाऊ, ओ शंभड्या
आहा. वा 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 वा.
बोलेन मत लगायस तू आबा.
हम्म.
बाई सोबत करू यार, तू बाई सोबत काय मुकाबला करायची, यार सोबत खेळ
नाही हो खेटस.
भगरी.
हा हा. वा हा वा.
हा जन
काही रे.
झाडे पारे रो भुंगा काय कामेरो.
ए बोल बोल.
झाडे पारे रो भुंगा काय कामेरो.
खेते मायरो इथं काय कामेरो.
हा हा
मायरो इथं काय कामेरो.
आओ हो हो. झाडे परेर भुंगा मखरंद खावच र, पण एक भुंगा संडाशेर गोळा लागच र.
हा वा
एक भुंगा संडाशेर गोळा तयार करत मग ढुंगे ती लोटच र.
शाबास.
जरा विचार करतो भजन पॉइंट देखो तो कतरा सुंदर.
हा
जरा देख रे तोन देख तू आवतो, सामळ रे तोन साम आटावतो, जरा बोल रे तोन बोल तू आवतो हे तो बोल रे तो से बोल रे तो सेच, पण बोलावाळो कुळ छ.
येतो. वा हा हा. वा हा वनी देखनी.
हे आत्री वात तोन कळे कोणी आणि तू लोकून काय गणतीम करायची, लोकून काय मॅडम काढायची तू.
हा हा. वा हा वनी.
सांभळेवाळ चतुर छ, सांभळेवाळ समुद्र छ, सांभळेवाळे विषय लागत छ.
शाबास. हा हा. शाबास रे.
आणि तार भाई भेनेरो कती पिक्चरेर गाना है हनुती भजन,
हम्म. वा
हनुती वेणी भजन करण भजन कच.
वहिनी वहिनी काही
काळी पिळी चला कोडी भाणी आवे चालू छ, काळी पिळी ए हे
ए बोल. हा
भाडिया वेताडू
काळी पिळी चला कोरी भाणिया ताडूचा काळी पिळी चला कोरी भाणिया ताडूचा.
ओहो
वा
काळी पिळी चलकोडी आहे.
भाणिया येतडूच.
भाणियात भाणिया भाणियावर खाली आईनी भाणिया दे कुळछ.
वा हा हा देखणी भाणिया येतडूच.
काळी पिळी चलकोडी आहे. भाणिया वेतडू छ.
शाबास रे.
भाणिया वेताडू लेरिया साळिया छ. भाणिया
बोल बोल.
वेताडू लेरिया साळिया छ.
काळी पिळी चला कोरी भाणिया ताडूचा काळी पिळी चला कोरी भाणिया ताडूचा.
हे हे अन भाणिया वेताडू लेरिया साळिया छ. भाणिया
वा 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 वा.
वेताडू लेरिया साळिया छ.
काळिया ए ताडू ए लेरिया साळिया था भाणिया ए ताडू ए लेरिया साळिया था.
ओहो आओ हो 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 भाणिया म्हणजे आत्मा, भाणिया म्हणजे आत्मा, लेरिया म्हणजे मन.
वा शाबास. हा हा
एकले कोणी आहे भिया, खूप लोक सोबत लायचा, आत्रावर हार मोठो सोबत लायचा.
कोणी रे? हा वराड. वा
आणि एकलेन उठन जाहीर कोणी, खूप काही लोकून सोबत ले जाहीर छ.
हा हा जरूर रे.
निस्ता केन केद्याचा आयचा एकलेन झालेच एकलेन छेनी वात.
हावनी. वा छेनी छेनी.
काळी पिळी नवलेरी म्हणजे पृथ्वी रंग वेगळो, आपेरो वेगळो, पाणीरो वेगळो, तेजेरो वेगळो, आकाशेरो वेगळो.
हा शाबास. हा हा शाबास.
काळी पिळी चलकोडी म्हणजे शरीर, काळी पिळी चलकोडी म्हणजे शरीर.
वा हावनी. वा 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 हा वा
भाणिया आत्मा, भाणिया वेतडूच म्हणजे आत्मा वेतडूच.
हा हा
आणि वरलार लेरिया साळ्या आयो, साळ्या मन आयो, मन मन आयो मन आयो.
साळिया आयो आयो.
पचे मनेर लार वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहते रावणा कैसे झाले कैसे.
हा वा पाहते रावना कैसे झाले आले.
करण भजन कच करण भजन. हा यन मुकाबला कच पॉइंट टू पॉइंट मुकाबला.
वा हावनी.
आणि आबाला काय कहू, नवल अहंकाराची या गोठी, विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, सुज्ञानाच्या झोंबे कंठी.
काही वा अज्ञानाच्या पाठ नाना संकटी नाचवी.
सुज्ञानची नी तू म्हणतो लाऊडस्पीकर वाला येते ती मारेल नाही जारो तो म्हणतो रिस्क कोणी आहे.
भावनी. हम्म
तू सुज्ञान छिन तू
रुबाती लोक महाराज.
अय भंगरी सुज्ञान छिन तू.
हा हा. हावनी.
एक मनक्या तोन हेटे ती बोलो येतो तो नात्री रीस कशेन तू भजन्याची नी.
हावनी. वा.
एक मनक्या तोन हेटे ती बोलो येतो तोन रीस कशेन आणि केची बडो नवल अहंकाराची अंगुठी पाठी देईल काठी.
हा हा. हम्म. वा. हा.
नवल अहंकाराच्या गोठी याची पाहिली नाही लाठी.
हम्म. शाबास.
तोन रिस्क कशेन चाव आवडा मोठं प्रमाण द्यायची तू तोन रिस्क कशेन चाव तोन रिस्क चावच कशेन.
हावनी. हा वा.
तारे बापे न वेचन पान कानी लायो रे परमल केरा.
वा भाई वा भाई वा.
तारी आडी न वेचन पान कानी लायो रे परमल.
बाप नाये तन पन कानी लायो रे परमल केरा.
ओ हो एकीच आजी ए फेटे हलाव कतच मार हुडियांग लाव रे मजा आवतो जसे भजने.
हा तमकी. आवतो.
हा एकीचा एकीच ये
आवतो देखत. तमकिया.
तरी भेने न वेचन पान कानी लायो रे
पण रे पराय मला केरा.
भेने न
तन पान कानी लायो रे पराय मला केरा.
तारी भेनेन वेचन पान कानी लाय रे परमेल केरा. वर तवा तपच पण मन मालमच भ्या तवा कत तपच वरो.
हा.
अब देखनी बाटी शेकूचू कशी जको अब तवा तपूच वरो तवा तपेसवाई बाटी भुंजाई नी र.
हम्म. वा. सकेनी बाटी.
मग छोड रो तो पण ढिलो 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 पेलो मुंदे पाहे मग कहू.
हा.
हा करण भजन को आणि मग सेवा भायार सांड्या चुकच रामराव बापुरो सांड्या चुकच मग सांड्याची रामराव बापूर सांडिया.
वा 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 वा. काही. हावनी. हा हा. वा.
हा
हा.
सांडिया छे जग भांडिया छे
रे दाणी राडियाची.
तू सांडिया छे जग भांडिया छे तो न तांडरी वेताणी.
राडियाची.
आ सांड्या छे तू सांडिया छे जग भांडिया छे तो तांडरी रेताणी रांडिया छी तू.
हा जग भांडियाच. वा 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 वा. वा.
पण तांडरी कुळस जको बळक
शाबास.
करण भजन को
काही.
हा श्रीराम रेड्डी राठोड सरपंच साहेब इंदूर समिती एकशे एक रुपया बहुमानवाचा धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. सांडिया जय जग भांडियाची तोना तांडरी रे ताणी सांडिया जय जग भांडियाची तोना तांडरी रे ताणी. आओ रामराव बापूर सांड्या आत्री रिस करत रामराव बापूर सांड्या रिसाव
वा
रामराव बापूर सांड्याना आत्री रिसावचं आणि मग तू रामराव बापूर सांड्या चू मग रामराव बापूर चेला चू.
हा वा वा
अरे पागल, रामराव बापूर चेला जर रहतो तो बाई सोबत मुकाबला कोणी करतोय? बंगडी भरला
हा
फेट्या हलावू बंगडी भर बंगडी बाई सोबत मुकाबला करायला बंगडी भरलो.
हम्म वा हा
सांड्या छे जग भांड्याची तो तांडरी वे तांडरी रांड्याची रांडिया
शाबास रे. ची
वळक तांडरी कुळसी भिया
बोल बोल बोल.
वरे सोबत वाळा गजाये अन सांड्या छे जग भांड्याचे सांड्या छे जग भांड्याचे ए तांडरी गुरुन कर अर्पणे
वा वा वा. हा भाई बोल. वा वा वा. हा
शुद्धवत तार पाच प्राण असो सांड्या जय जग भांड्याचे सांड्या जय जग भांड्याचे.
बोल बोल बोल.
आओ आज तांडरी अर्पण करो, आज तांडरी अर्पण करो जेणेकरून पंच प्राण शुद्ध वे जायचे आहे.
वा हा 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 व शुद्ध वेजायचा.
पंच प्राण शुद्ध वे जायचे आहे.
शाबास रे.
आणि तांडरी अर्पण करे सोय सद्गुरु शोभेनी सद्गुरु
सोबेनी
सांडिया जय जग भांडिया जय सांडिया जय जग भांडिया जय अन वो साळी ना माळू लागत है
वा वा.
वो साळे ना बांधळू लागत है असो सांडिया जय जग भांडिया जय सांडिया जय जग भांडिया जय. आओ वो साळी वो साळेन वो साळो कुळसोच वो साळी कुळस वळख.
वा हावनी हा देखनी हा हा देख
अरे भारेरी साळी तुझ्या बारक्याशेन कळस मार मासी भाऊ मार मासी आईच मासी मासी हा ही तो आवडा के छोरा न कळत वो साळो तो छोरा मामा के हाक मारत पण ये साळीन मारणी वन पोळी मत खरानी वो साळेन मारणी आणि वो साळेन मार आणि तार तांडरी गुरु अर्पण कर जन गुरु शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी होत रसाळ गोमा शुद्ध दिजे रे पेटा खाटा दही गे मेटा ए
हावनी वा हावनी शाबास रे. हा हा वा हावनी वा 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 हा शाबास रे. फळे रसाळ गोमटी रे पेट खाट दही वेगी मीटर।
शुद्ध दुधे रे पेट खाट दही वेगी। ए हे ए हे ए
मीटर।
आ हानुच मुकाबला ह्यो भिकू महाराज.
हा.
येर कन काण ग मग टांगच पकडून मूड पाना कोई भट सांगी मग पकडो टांग जशी जागे पण मूड पाना कोई लंगडतो लंगडतो वत्ती आहे तो आता रिसाडची.
वा. हम्म. हो. हो. हा.
आप काय मुंडी तोडच काही को.
हो.
हा
हा. वा.
शुद्ध दुधे रे पेट खाट दैवे जाय मीठ.
हा हा खाट दही वेगी मी. वा.
ये बाई खाटो पळो काढ साखऱ्या नाक पण कुळसो बोध रुपये रो नाक साखऱ्या
हा बरं. देखनी. ए बोल बोल.
थाली वाळे मत वराड खाकऱ्या शुद्ध दुधे रे पेट खाट दही वेगी.
वा. पेट खाट दही वेगी मीटर.
अन मानेर याडी बाप धुंडाला
ए भाई बोल.
जे रे बाधा ज्ञान काढले अन शुद्ध दुधे रे पेट खाट. हा
आओ
नाये धोये कालिया जंगी लगावे टीका.
वाह. शाबास.
हा कारण शुद्ध दुधे रे पेट
वाह. खाट दही वेगी मीटर.
खाट दही वेगी मीठ खाट दही वेगी.
मीटर.
ज्ञानेश्वरे ना गुरु फळो
बोल बोल.
सतनामेरो शिकायो खळो असे शुद्ध दुधे रे पेट खाट दही वेगी.
वा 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 वा.
ए
पेट खाट दही वेगी मीटर.
आओ अब भजन आप सेन मार सेनच हात जोडून नम्र विनंतीच कंचली तांडेवाळेनं पंचकृषी माहिती आहे मित्रमंडळीनं साऊंड.